आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
मध्य रेल्वेच्या सोलापूर रेल्वे स्थानकावरून एक आणि दोन ऑक्टोबर रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सोलापूर नागपूर दरम्यान विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात येणार आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपूर येथे असलेल्या दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी अनुयायांची गर्दी होते. या अनुषंगानं मध्य रेल्वे सोलापूर रेल्वे स्थानकावरून विशेष गाड्या सोडण्याचं नियोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी सांगण्यात आली. नागपूर गाडी क्रमांक शून्य दहा एकोणतीस एक ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी सोलापूर रेल्वे स्थानकावरून नागपूरच्या दिशेनं मार्गस्थ होईल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून दहा मिनिटांना नागपूर रेल्वे स्थानकावर पोहोचेल. तर दोन ऑक्टोबर रोजी नागपूर सोलापूर ही विशेष गाडी क्रमांक शून्य दहा तीस ही नागपूर रेल्वे स्थानकावरून दुपारी दोन वाजून तीस मिनिटांना सोलापूरच्या दिशेनं मार्गस्थ होईल आणि दुसऱ्या दिवशी मध्यरात्री दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाला सोलापूरला पोहोचेल. या गाडीला कुर्डुवाडी, दौंड, अहिल्यानगर, बेलापूर, कोपरगाव, मनमाड, चाळीसगाव, पाचोरा, जळगाव, भुसावळ, मलकापूर, शेगाव, अकोला, मूर्तिजापूर, बडनेरा, धामणगाव, पुलगाव, वर्धा आणि अजनी या स्थानकावर थांबा देण्यात आलाय. रेल्वे विभागानं होणारी गर्दी लक्षात घेऊन सुरक्षिततेच्या दृष्टीनं नियोजन केलंय. प्रवाशांना गैरसोय टाळण्यासाठी वैध तिकिटासह प्रवास करावा, असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.